पुणे शहरासह ग्रामीण भागामध्ये जोरदार पाऊस होतोय. अनेक ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचलंय. सोलापूर रोड, लोणी आणि वाघवस्ती या परिसरांमध्ये पाणीच पाणी झालंय. पुराच्या पाण्यामध्ये अनेक वाहनं सुद्धा अडकलेली आहेत. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर पुण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये शहरासह ग्रामीण भागात जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे सखल भाग पाण्याखाली गेलेले आहेत. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे पुण्याचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, काय सध्या पुण्यातली दृश्य सांगताय?
कल्याणी, मी आहे लोणीमधील वाघवस्ती आहे, कदम वस्ती आहे, या वस्तीमध्ये आहे आणि या वस्तीतलं मी तुम्हाला दृश्य दाखवतो. संपूर्ण ही वस्ती जी आहे ती आता या ठिकाणी पाण्याखाली आपल्याला गेलेली पाहायला मिळतात. या वस्तीमध्ये जवळपास कमरे एवढं पाणी या ठिकाणी घरांमध्ये आहे आणि गुडघ्या एवढं पाणी जे आहे ते रस्त्यावर वाहत आहे. आता पाऊस उघडलाय, त्यामुळं अनेक नागरिक जे आहेत ते आता बाहेर पडायला सुरुवात करतात. ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी जाऊन थांबलं जात आहे, कारण या ठिकाणी प्रशासनाने त्यांना सांगण्यात आलेलं आहे, कारण या वस्तीच्या शेजारीच एक ओढा आहे आणि त्या ओढ्याचं जे पाणी आहे ते थेट या वस्तीमध्ये शिरताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक नागरिक जे आहेत ते रात्रीपासून या पाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, लोकांची मदत करताना पाहायला मिळतात. किती वाजता हे पाणी चढायला सुरुवात झालं आणि काय परिस्थिती होती?
सुमारे 2 वाजता पहाटे पाणी आलेलं आहे इकडे. याच्यामध्ये एवढा कमरे एवढं पाणी याचा फ्लो होता. इथं उभा राहायला जागा नव्हती. इथून वरून नाही का 2-3 गाड्या, टू व्हीलर, परत नाही का रिक्षा, परत फोर व्हीलर वाहत वाहत गेलेली आहे. 4-5 नाही का आम्ही स्वतः एक बाई नाही का रिक्षा नाही का आडवी पडली, त्याच्यावर बसली होती, तिला नाही का आम्ही काढून नाही का बाहेर घेतली. इथं एवढी पाणी हे जे आहे आमच्या पलीकडे नाही का पूर्ण नाही का शेततळं आहे आणि वरती नाही का डोंगराळ भाग आहे.
हे पाणी कुठलं आहे? पण हे एवढं पाणी कुठून येतं?
त्या डोंगराळ भागाचं सगळं पाणी सकल भागात तिकडं नाही का आपलं नाही का शेती आहे, तिथं पाणी साठतं. ते पाणी काय करतात, ते शेतीवाले काय करतात, पाणी साठलेलं पाणी मार्ग काढून घेतात.
काय इथं घरांची पण पडझड झाली, किती घरं पडले?
हो झाले. आतापर्यंत कमीत कमी 7 ते 7 घरं पडलेली आहेत, 7 ते 8 घरं.
7 ते 8.
आणि लोकांचं अख्खं घरातलं नाश झालेला आहे. खायला आता काहीच नाही, त्यांनी नाश्ता बी केलेला नाही अजून लोकांनी.
आपण कल्याणी या ठिकाणी पाहतोय की एक दृश्य दाखवतो मी, या घरामध्ये पाणी गेलेले आहे आणि ह्या ताई आहेत त्या या ठिकाणी मदतीसाठी थांबल्या आहेत, सकाळपासून या ठिकाणी थांबले. तुमच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं, किती पाणी?
का रात्री 2 वाजता कमरापासून पाणी आलं होतं घरात मध्ये, आम्ही झोपलेलो होतो आणि उठता उठता सामान पसारा गेला तर आम्हाला टाइम नाही भेटली, सगळं नुकसान लई झालं आमच्या घराचं. पण दरवर्षाला आम्ही सांगतोय सगळ्या सरपंचला त्यांना, पण काही उपयोग नाही त्यांना. एक वेळा येते ती बघून जाते आणि पाणी पण ती थोडं काढून घेते. पण आता ती पाटी पलीकडची भिंती आहे ना, रात्री 2:30 वाजता ती भिंत पडली तर लोकांना थोडं हे झालं.
आता हे पाणी कसं काढणार घरात?
रात्री एक बाई पण पाणीमध्ये गेली होती, ते लोकांनी वाचवलं त्यांना आणि पोरं लोक आम्ही.
तर वाजता आम्हाला सगळ्यांनी मदत करून काढले.
मदत काय मिळालं का?
आमचा हा लोक पोरं लोक आले होते, लय पाणी भरपूर फास्ट झालं होतं इकडे, तर पोरं लोक येऊन आम्हाला काढायला लागले.
कल्याणी, या ठिकाणी अजूनही मी दाखवतो की पाण्याचा जो प्रवाह आहे तो या ठिकाणी आपल्याला वाढलेला पाहायला मिळतोय. या वस्तीच्या पाठीमागं ओढा आहे, कालवा आहे, तो त्याचं पाणी जे आहे ते थेट आता या वस्तीमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहतोय की पाऊस थोडासा या ठिकाणी उघडलेला आहे, त्यामुळे इथले जे नागरिक आहेत ते आता बाहेर आलेले पाहायला मिळतात. मात्र या ठिकाणी जर बघितलं तर घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि मदतीसाठी इथले स्थानिक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी वाट पाहतात. मात्र प्रशासकीय यंत्रणा अजून या ठिकाणी आलेली नाहीये. प्रशासकीय यंत्रणांचं असं म्हणणं आहे की कुठली जीवितहानी झालेली नाही. मात्र या ठिकाणी राहणारे जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, त्याचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे. मात्र या ठिकाणची परिस्थिती जर आपण पाहिलं तर जे तरुण पिढी आहे ती आता या ठिकाणी बाहेर आलेली आहे आणि लोकांना काही मदत लागत असेल का त्याची या ठिकाणी विचारपूस करतात.
अगदी
मात्र पाऊस या ठिकाणी उघडलेला आहे, मात्र पाऊस जर पुन्हा जर सुरू झाला तर कदाचित हे पाणी वाढण्याची शक्यता आहे. अनेक घरं आहेत, विशेष करून या ठिकाणी जर आपण बघितलं तर झोपडपट्टी एरिया पण आहे. या सगळ्यात जास्त फटका या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. त्यांच्या घरामधलं जे पाणी आहे ते अजूनही बाहेर निघालेलं नाहीये. हे आपण पाहतोय की पहा की पाणी जे आहे ते थेट आता या घरातून पलीकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. पाणी कुठपर्यंत चाललंय? हे
घरात भिंत पडल्या, घरातनं बाहेर पडतो.
भिंत पडली आहे पलीकडची. घरात जायचा आपण प्रयत्न करू, कारण नेमकी परिस्थिती काय आहे, जेव्हा घरामध्ये पाणी शिरतं तेव्हा घरातली परिस्थिती काय असते हे आपण पाहतोय की. दादा, ही काय परिस्थिती आहे? इकडे या. कल्याणी, आपण पाहतोय खरं तर इथं तर अंधार आहे. फ्रीज असेल किंवा जे गरजेचे वस्तू आहेत ते या ठिकाणी आता त्यांनी उचलून ठेवलेले आहे. ही परिस्थिती किती वाजता सुरू झालं? पाणी किती वाजता गेला?
2 वाजता रात्री.
हा, झाले घरातलं आता
बघा ना, काय राहिलं नाही, सगळं वाहून गेलेलं पसारा, जेव्हा खायचं काहीच राहिलं नाही.
काय राहिलं घरात? किती जण होता तुम्ही?
6 जण आहे.
या ठिकाणी पाहतोय कल्याणी, घरामध्ये 6 जण होते, छोटे लेकरं सुद्धा या ठिकाणी होते. अक्षरशः जीव मुठीत धरून ते या ठिकाणी पळालेले आहेत. घरातलं काहीच राहिलं नाहीये, सगळं काही या ठिकाणी भिजलेलं आहे.
पाणी घुसून बाहेर निघालं, सगळं पसारा बिसारा सगळं वाहून गेलेलं आहे, काहीच नाही राहिलेलं.
मुलं कुठं होते रात्री झोपली?
आम्ही इथं टेरेसवर बसलो होतो.
सलापोर होते पावसाचा तर रडायला लागले ते मुलगा पण, हे मुलगा नव्हता घरी. हो का, इथून तिथं गेलो आम्ही बसायला.
वाहून गेलं घरातलं सगळं.
सगळं सामान वाहून गेलेलं आहे.
तुम्हाला किती वाजता कळलं की पाणी येतंय, आपल्याला जायला पाहिजे?
तर थोडं आलं पाणी, म्हणलं साफ केलं, आल्यावर तर मग तर सगळं पूर आलं, सोडून दिलं. मग इथं रिक्षात बसलो आम्ही, रिक्षा वाहून जाती म्हणून मग तिथं गेलो, पत्रा फाडून वर बसलो. पावसातच बारके दोन छोटे मुलं आहेत, त्या तीन मुलं, मी, त्याचे पप्पा आणि ते दुसरा एक मुलगा.
अगदी.
झोपेत असताना कल्याणी या ठिकाणी पाणी जे आहे ते वस्तीमध्ये यायला सुरुवात झाली, त्यामुळे काहीशी धावपळ या ठिकाणी या कुटुंबाची झाली.
अगदी.
दादा, तुमचं नाव काय?
हसन सय्यद. हसन सय्यद.
किती आता घरामध्ये कोण कोण होतं त्याच्यात?
अगदी निलेश, मोठा पाऊस झाल्यानंतर काय नेमकं विदारक दृश्य असू शकतं ते सध्या संपूर्ण दृश्य आम्ही पाहिलेलं आहे तुमच्या माध्यमातून.
आम्ही का तीन मुलं, आई आणि पप्पा.
अतिशय भयावह अशी ही स्थिती आहे. रात्री 2 वाजल्यापासून हे सगळे नागरिक इथे जागे आहेत. अद्याप त्यांनी नाश्ता सुद्धा केलेला नाहीये, कुणालाच काही खायला सुद्धा मिळालेलं नाहीये आणि घरातलं जे साहित्य होतं ते सुद्धा वाहून गेलेलं आहे. धन्यवाद आपण घेतलेल्या या संपूर्ण आढाव्यासाठी.
Zee 24.